निवडणूक म्हटल्याच्या नंतर जसा शिमगा असतो तशी निवडणूक असते. होणं धुणं प्रत्येकाचं आता एरी काही नाही, कोणी सांगितलं तरी पण निवडणुकीमध्ये जरूर एकमेकाचं काही ना काहीतरी सांगल्याशिवाय राहत नाही. परंतु त्याच्यामध्ये सुद्धा वास्तव असलं पाहिजे, सत्यता असली पाहिजे. मागच्या वेळेस 5 वर्षापूर्वी आपण सन्माननीय आमदार आपले माधवराव जवळगावकर यांना आपण निवडून दिलं होतं. 5 वर्ष त्यांनी काय केलं काय केलं नाही माझ्यापेक्षा आपल्याला सर्वांना या ठिकाणी माहिती आहे. परंतु जर या राज्यामध्ये या देशामध्ये जर महायुतीची सरकार असेल केंद्रामध्ये, जर उद्या या राज्यामध्ये जर महाविकास आघाडीची सरकार आली तर खरंच त्या सरकारकडनं आपल्या अपेक्षा पूर्ण होतील का, हा एक प्रश्न मला या ठिकाणी तुम्हाला विचारायचा आहे. मग सरकार केंद्रामध्ये महायुतीची, जर राज्यात जर महायुतीचं एकनाथभाई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा जर सरकार या ठिकाणी निर्माण होत असेल, जर या महाराष्ट्रातला जनता, या महाराष्ट्रातला मतदार बांधव आणि भगिनी भर भरून त्यांच्या पाठीमागं मत घेऊन उभे टाकत असतील आणि पुन्हा एकदा एकनाथभाई राज्याचे मुख्यमंत्री होत असतील आणि त्या सरकारमध्ये हदगावचा प्रतिनिधी आपला नसेल तर खऱ्या अर्थानं मला सांगा नुकसान त्याचं होणार आहे की आपलं होणार आहे? कोणाचं नुकसान होणार आहे? दोन्ही तालुक्याचं नुकसान होणार, याच्यामध्ये कार्यकर्त्याचं नुकसान होणार, याच्यामध्ये कुठल्याही कार्यकर्त्याचं कुठलं काम होणार नाही. एवढंच नाही, पक्षाचं नुकसान होणार आहे, पक्षाचा कार्यकर्ता तुमचा पक्षात टिकणार नाही. एवढंच नाही, व्यापाऱ्याचं होणार आहे, मजुराचं होणार आहे, शेतकऱ्याचं होणार आहे. मोठ्या प्रमाणावर आपल्या या भागामध्ये कुठल्याही आपत्तीमध्ये कुठलीही मदत तुम्हाला सांगतो सरकारकडनं आपल्याला उपलब्ध होणार नाही. त्याचे कारण हे पुन्हा आपल्याला भेडसावणार, लक्षात ठेवा. म्हणून महाराष्ट्रात सरकार येते. महाराष्ट्रामध्ये आज जर बघितलं आपण, एक्झिट पोल सांगते की महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार 162 जागा जिंकून महाराष्ट्रामध्ये सरकार बनवालेलं आहे. मग त्या एवढं सर्व आम्हाला कळत असताना पुन्हा आपण जर तुम्हाला म्हणतो हे येड झय पाठवलं तिकडं, काय पदरात मिळणार आहे आपल्याला? काय मिळणार आहे का? 5 वर्षे या पठ्ठ्यानं पूर्ण क्रीडा केला. 5 वर्ष, 5 वर्ष हा पट्ट्या थांबला नाही. कधी तामस किंवा उमरी असेल किंवा पाथर्डा असेल, जे कुठलं गवतवाडी, वाळावाडी, नाहवा असेल, काही असतील, जे काय गावं असतील, या गावातल्या शेतकऱ्याचे काय हाल आहेत, खरंच लोकांना घरकुल मिळतायत का, खरंच सामान्याला राशन कार्ड मिळते का, राशनचा माल प्रत्येक गावामध्ये गोरगरिबापर्यंत जातोय का, शेतकऱ्यावर आलेली आपत्ती त्याला कुठेतरी त्याला मदत शेतकऱ्याकडून मिळते का, शेतकऱ्याच्या वीज पंपाला वीज आहे का, आमचा डिपू जळाला की मरला हे याला माहीत आहे का? या पठ्ठ्याला काहीही माहीत नाही. सुधारले कसं बघा बरं, कसं सुधारलंय? याला पावडर लागते, गन लागते, ठीक आहे बा, सूर्यकांता पाटील असतील तर ठीक आहे, काही हरकत नाही. याला काय करायचं या माणसाला? आता मला सांगा, मी असा काळा मिळा उंदरा, मला जर तुम्ही पावडर लावलं, फेरान लावली तुम्ही भूतासारखा दिसेल की नाही? याच्या गाडीमध्ये फेरान लावली, पावडर, गाडीतून उतरायच्या पहिले लोकांमध्ये अरे काय धंदा लावला का, तुला दाखवायचं का, नवरदेव तुला पाहायला यायलाय आहे का काही अशी परिस्थिती? अशी काही नाही. म्हणून तुम्हाला आम्हाला या ठिकाणी विचार करावा लागणार आहे. आज माधवराव पाटील हा खाणार कोणी नाही, मी ते बोललो तर त्याचा उलट इतकंसं काटलं तितकंच सोडलंय, म्हणजे वंशाचा दिवा काढला. अरे हो, आज तेच बोलतोय तुला मी. काय ते काय नागेश पाटील हो का, बोलायचं आणि बोललो नाही, बोलायचं आणि बोललो नाही, बोलायचं आणि बोललो नाही, घडलंय बिघडलंय, घडलंय बिघडलंय, घडलंय. आता ह्याच नागेश पाटलानं तुम्हाला सांगतो, कळमनुरीमध्ये जाऊन संतोष बांगरला मतदान करा म्हणून सांगायला ती व्हिडिओ त्याला. हा मजा जवळ आहे, मोबाईलमध्ये आला असेल सर्वांच्या आलं. काय म्हणतोय तो पट्ट्या, बांगरला मतदान करा, येळ झया. काय कोण खासदार केलं रे तुला, ताप मारी. आणि पुन्हा अजून व्हिडिओ काढतो की मी असा म्हणलोच नाही. अरे तू म्हणला की रे. ही पॉलिसी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. काल परवा ते संजय राऊत, उद्धव ठाकरे यांचा दलाल, तो कुठेतरी नांदेडला आला होता. तिथं आमच्या नागेश पाटलाला पोलिसांना अडवलं. मला ओळखीत नाही, ते म्हणले नाही.
मी कोण हो? ए, दोन शब्द इंग्रजीमधून पाठ करून ठेवले. I am a member of parliament. ए चल सरक सरक. बेइज्जती त्या पदाची तुम्हाला सांगतो. जर या खासदार झालेल्या माणसाला साधा पोलीसवाला, पोलीस कॉन्स्टेबल एखादा तुम्हाला सांगतो त्याला ओळखीत नाही, तू सरक बाजूला म्हणता सर, तर मला सांगा बेइज्जती त्याची आहे की आपली आहे? आपण मतदान केलं नाही. मला तर सांगितलं त्यांना निवडून आल्या आल्या की सुभाष वानखेडेनं मला कामच केलं नाही. आणि एवढे मतदान कुठून आले तुला? म्हशीकड कोणी ठेवीत नव्हतं. आष्टीहून तुम्हाला तो दुधाच्या डेअरी घेतल्या होत्या, 10-5 म्हशी लावल्या होत्या. येऊन रोज मला हे नागेश पाटील सांगायचे, साहेब जाफराबादी 6 लिटर दूध देते. बरं साहेब, मुरा म्हशी जर घेतल्या आणि तिला 5 किलो जर खल्ली दिली साहेब, ती कमी नाही, 8-8 लिटर दूध देते. आपली डेअरी टाकली साहेब, कोणी कोण मला दिसून आलत की म्हणजे काय पाया कोण आलती की डोक्या कोण आलती? आ भर आंधळ उरावर घेऊन बसलो तुम्हाला, पक्क धरलं करून. अशी परिस्थिती तुम्हाला तो पाहता लढता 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 तुम्हाला तो आम्ही इथपर्यंत आलो. लक्षात ठेवा, हे दोन लोकप्रतिनिधी आपले, हे एकमेव तुम्हाला सांगतो, यांच्याकडनं कुठलीही विकासाची अपेक्षा तुम्ही करू नका. पैसे खाणारे हे माणसं, टक्केवारी खाणारे हे माणसं, हप्ते घेणारे हे माणसं, कार्यकर्त्याला काम देतं, कार्यकर्त्याकडून 10% 15% खाणारे, तुम्हाला लाज वाटत नाही रे गुखाकी? 20 वर्ष सुभाष वानखेडे पदावर होता, एखाद्या कार्यकर्त्यांना सांगावं 1 रुपया सुभाष वानखेडेने कोणाचा घेतला होता? 1 रुपया. एखाद्या हिमतनाथ आमच्या एखाद्या व्यापाऱ्याने सांगावं की सुभाष वानखेडेने आम्हाला एखादा रुपया कधी मागितला किंवा आमच्याकडून चंदा जमा करून सुभाष वानखेडेने घेतला, हे पठ्ठ्यानं केले, लक्षात ठेवा. हे भिकार चोट तुम्हाला सांगतो, सकाळपासून संध्याकाळपर्यंत पैसा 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 पैसा. म्हणून मी म्हणलो की माधवराव, एवढा पैसा तुम्ही जमा करायले, अहो एक दोन पोरगही नाही, पोरगीच आहे. खऱ्या अर्थानं माझा प्रश्न असा होता, त्याला सुरू केले बघा, असं झालं तसं झालं, कोणी कोणतरी तुम्हाला सांगतो सहानुभूती मिळेल का? कुठल्या तरी एखाद्या प्रश्नावर आम्हाला चार लोकांचे मन परिवर्तन होऊन आम्हाला मतदान करतील का? हा किवलवाणी प्रश्न तुम्हाला सांगतो या ठिकाणी सुरू केलेला आहे, लक्षात ठेवा. बाईला काय म्हणलो आता, बाईला एवढंच म्हणलो, आता कमळातून गेली तुतारी कर. आता या वयात बाई खरंच तुतारी वाजल का? वाजल का? कशी वाजल?
काय आज याची फजिती तुम्हाला सांगता काय सांगा. म्हणून बांधवांनो, आपल्याला सर्वसामान्यातला सामान्य कार्यकर्ता आपल्याला पाहिजे, बदल हवाय. इथं एवढ्या माता भगिनी म्हटल्या, अशोकराव साहेबांना सांगितलं 7,500 रुपये तुमच्या अकाउंटवर पडायचे, कोण्या मुख्यमंत्र्यांनी दिले सांगा बरं? एवढा राशनचा माल आज तुम्हाला 100% मोफत मध्ये या ठिकाणी मिळतोय, कुठल्या प्रधानमंत्र्याने दिला? नाही दिला. आज शेतकऱ्यासाठी शेतकऱ्याचा जो काही विमा असेल किंवा शेतकऱ्याची काही मदत असेल किंवा आज 100% वीज बिल माफ करण्याचं काम कोणी केलं असेल? युती सरकारनं या केलंय, महाविकास आघाडी सरकारनं केलंय. मग एवढं चांगलं काम करत असताना मधामध्ये त्या चाकाची खिळी जर काढली तर तुम्हाला म्हणतो गाडी थांबते. म्हणून ही गाडी थांबली नाही पाहिजे. सुरुवात महाराष्ट्रातल्या 288 जागेमधून हदगावमधून सुरुवात झाली पाहिजे की उद्या प्रचंड मतानं आमची सीट, आमचा बाबूराव कदम महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये असा वाजत गाजत डोलानं तुम्हाला तो त्या ठिकाणी गेला पाहिजे. हे काम तुम्हाला आम्हाला उद्या करायचं लक्षात. माधवराव पैसे वाटतील, इमानदारीने घाबरलं, लय घाबरलं, एवढं घाबरलं. अरे म्हणून निवडणूक आहे, घाबरायचं नसते, मोकळं शक राहायचं असते. सकाळपासून चालू आहे, उठल्या उठल्या एक, खेड्यात गेले की दुसरी, घरात आथरणात पडेपर्यंत कमी कमी 6-7 काटोरवर आले, लक्षात ठेवा. इमानदार, मी खोटं सांगाल ना, घाबरलं ते घाबरलं घाबरलं. पैसा म्हणते आता मी पाच काय, आता आम्ही काल हिमायतनगरला होतो त्या सर्कलला, 200 अनेक कार्यकर्ते सांगतात माधवराव पाटलाचे किती लागतील पैसा, किती लागेल, किती लागू द्या पैसा. म्हणजे माधवराव पाटील आमचा 5,000 रुपयाला एक मत विकत घेणार आहे. अरे बापरे, 5,000 रुपयाला एक मत? मग आता 5,000 रुपयाला माधवराव एक मत विकत घ्यायची तयारी असेल तर इमानदारीनं सांगा माधवराव पाटील, तुमच्या मायबापाची शपथ तुम्ही किती कोटी कमवली सांगा. तुम्ही तालुका किती खाल्ला आमचा, टंडेवाड्या किती खाल्ले, गाव किती खाल्ले, शहर किती खाल्ले, रस्ते खाल्ले, काय खाल्ले. तेवढं जाऊ द्या, हातवरी करा, त्याला बक्षीस देतो. हे महाजन जर सोडलं तर सरपंच आपलं आता माय हे आपला बालाजी महाजन एक जर सोडलं तर मला एक सांगा, माधवराव पाटलांना घर बांधलं नांदेडला, कोण कोण गेलं वास्तूला हातवरी करा. अरे बस तू काय करता पिस, तू कवा गेला, मलाच बोलिले नाही, तुला कवा.
मला एक सांगा, वास्तू शांतीला माधवराव पाटलांना कोणा कोणाला बोलवलं? कदम बोलिलं का? आज बघा टोले जंग तुम्हाला तो 20-22 कोटीची इमारत आज 3 ते 4 मजली भव्य दिव्य त्या नांदेडमध्ये उभी केली, तिची वास्तू करायला पाहिजेत की नाही? हा, आणि वास्तू जर नाही झालं ना, वास्तू नाही झालं तर माणूस पिस्स होते, वास्तू माग लागते. हा, असा एवढा गड्डा येते, सोपं नाही वास्तू, सोपी नाही. वास्तू शांती करावंच लागते, नाही केलं तर माणूस भीतीला धडका मारते. माधवराव पाटील फार मोठ का चुकेल नाही वास्तू शांती सांगा बरं? की ह्या तालुक्यातल्या लोकांना कळू नाही की आमच्या माधवराव पाटलांना 22 कोटीची मोठं एवढं घर बांधलंय आणि त्या घराला लिफ्ट बटन मधात गेलं, बटन दाबलं, माधवराव पाटील उतरले त्यांच्या त्यांच्या हॉलात. दरवाजाला काढायचं नाही, वाच दरवाजा बोलतो बोलतो 10 मिनिटं अगोदर बोलतो, दरवाजा काढायचा नाही, बटन दाबायचं, बटन दाबला दरवाजा, माधवराव पाटील मधात. इमानदारीनं रे, खोटं सांगायला दिलं की तर काहीच नाही. ही परिस्थिती आहे. आणि हे जर लोकांना तुम्हाला सांगतो सिस्टम पाहिली, काही काही लोकांनी, मी तर गेलो होतो, काही लोकांनी सांगितले काही भागात चांदीचे नळ आहात आणि काही भागामध्ये सोन्याचे नळ आहात. मी नाही गेलो, कोण कोण केलं ते ह्यातलं मला माहित नाही. काही घरामध्ये सोन्याचे नळ म्हण बाथरूम मध्ये, काही बाथरूम मध्ये चांदीचे नळ. म्हणजे माझ्यासारखं चोट्ट एखादं गेलं त्याला चांदीकडे घालायचं मात्र, आणि त्याचं आलं की त्याच्यात सोन्यात घालायचं. म्हणजे नवीन नळाची थुट्टी उपटून काय सांगा हे परिस्थिती. आणि हे लोक पाहतील आणि हे पाहिल्याच्या नंतर लोक या मतदारसंघामध्ये येऊन चर्चा करतील, आबा बाबा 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 माधवराव पाटलांना बंगला केवढा बांधला, काय सोय त्या बंगल्यामध्ये. अरे बाथरूमच तुम्हाला तो 1.5 कोटीची आहे, माहीत आहे, 1.5 कोटीची. हा, सगळं झाल्यावर पाणी तांब्यात घ्यायचं काम नाही. हात लावायचा नाही, बटन दाबलं की अहो मग तुम्ही कमीत कमी आम्हाला तुमची वास्तू दाखवायला तरी पाहिजे होती मोठ्या आनंदाने की बा या आम्ही घर बांधलंय, सुभाष वानखेडे हदगावला घर बांधलंय, या रे म्हणलं सगळा तालुका नाता सगळ्या घरानं काय पाहायचं ते पहा, काय आहेच काय त्या भीतामध्ये एवढं अति विदेशामधून मटेरियल आणून बांधलेलं घर विदेशातून, मग एवढा पैसा तुमच्याजवळ आलं कसा? आम्हाला 4 क्विंटल 5 क्विंटल सोयाबीन एकरी व्हायला आणि तुम्हाला 27 आणि 28 क्विंटल एकरी सोयाबीन व्हायला कसं? आम्हाला तुम्हाला तो 40 टनाचा 35 टनाचा उसाला आवरेज याला आणि तुला 200 टनाचा आवरेज कसं काय यालाय? मला हेच कळणार. आम्ही नांगरून नांगरून राहणं तुम्हाला तो नीट करायला, तुमच्या शेतात कंबर इतका गांजर गवत पिकायलंय कसं? हे पैसा यालाय, याचा विचार तुम्हाला मला करायचा उद्या. म्हणून हे कुठंतरी थांबलं पाहिजे. मटका चालू आहे, जुगार चालू आहे, क्लबचे टाकबाशा, त्याच्यामध्ये एक आहे आपला खासदाराला तर काही घोरच नाही बिचारांना, त्याला निवडून दिलं होतं आम्ही 5 वर्ष आमदार, त्याला काय लई पाप केलेत मी काय कमी पाप केले वाटेल काय तुम्हाला? खूप पाप केले, आमदार केले नागेश पाटलाला आम्ही, बरोबर आहे. आता आम्हाला वाटलं काहीतरी विचार तुम्हाला सांगतो करील तर लक्षात ठेवा, काहीही काम केलं नाही. 5 वर्षे त्या मुंबईमध्ये ताकबादशा खेळत. पुन्हा कार्यकर्ता फोन आला, साहेब कुठे आहे तुम्ही? अरे अर्जंट मीटिंग आहे इथं मुख्यमंत्र्यांनी लावली. काय संबंधित आहे या मीटिंगचा? टाक एक्का. अख्खा पूर्ण 5 वर्षे या माणसानं खेळण्यात घातले आणि अख्खे 10 वर्षे तुम्हाला तो माधवराव पाटलानं पिण्यात, ढोलक वाजवण्यात आणि माया जमण्यात तुम्हाला सांगतो या ठिकाणी घातले. याला तुम्ही माफ करणार आहात का? हा प्रश्न मला तुम्हाला या ठिकाणी विचारायचा. पुन्हा असे लोकांना तुम्ही निवडून देणार आहात का? या माणसाला तुम्ही मतदान करणार आहात का? तुला जास्त पोट दुखते यार, माय आरक्षण होत राहते, चलत राहते, आपलं काम नव्हते, आपण सगळे मागणारे मागतात, करणारे करतात, देणारे देतात, त्याच्यामध्ये काय आता. आणि राजकारणामध्ये या निवडणुकीत आरक्षण मतात घालू नका. आता फक्त एकदा हे होऊ द्या, एकदा एकदा याचा पांडाळ होऊ द्या, नंतर मग आपण काय करायचं करू, तो भाग वेगळा आहे की नाही? आज काय करणारे पण हे आज या हदगाव हिमायतनगर तालुक्यात कुठले गुत्तेदार काम करायले? किनवटचे, नांदेडचे, अर्धापूरचे, वसमतचे का पुसदचे. आज कुठल्या तरी कार्यकर्त्याला आहे का तयार? आज माधवराव पाटलाच्या जवळचे कार्यकर्ते, खोटं बोलाल ना माईकच्या जवळचे, याची आम्हाला हिवशी करायची म्हणजे करायची.
कोणीकडे फिरायले? कौशल्य भेटले होते मला काल विजयराव. म्हणलं कौशल्यराव तुम्ही कुठं, विजयराव कौशल्य कुठे निघाले? इतके दिवस हरपले होते म्हणून आता कोणी कोण आले? आता कसं काय तुम्ही माधवरावला कौशल्य? जाऊ द्या ना साहेब, काय झालं? राहतो संग संग मात्र युसी की नाही सोडत नाही. प्रत्येक कार्यकर्ता तुम्हाला सांगतो, प्रत्येक कार्यकर्ता याच्या तोंडातून एकच शब्द. हिदायत भाई आमच्या इथं तयारच होता, बहुत खतरनाक है जी बोले, <laughs> ऐसा आदमी देखा नहीं. <laughs> तरी हिवशी सगळ्या थंडेकराच्या मागं हात त्याच्यामध्ये हातभार तुम्हाला आम्हाला सुद्धा या ठिकाणी लावायचा आहे. महाराष्ट्रात उद्या सरकार बांधवांनो या ठिकाणी येणार आहे आणि ही सरकार तुमच्या आमच्या अतिशय फायद्याची. माता भगिनी आमच्या इथं बसलेले आहेत, सर्वांना तुम्हाला विनंती करणार आहे, गावामध्ये सकाळी फिरा आणि सर्वात लाडक्या बहिणीला विनंती करा, 1500तून 2100कडे जर जायचं असेल तर बाबुराव कदम आपल्याला या ठिकाणी निवडून आणावं लागते आणि बाबुराव कदम निवडून आला तर महाराष्ट्रामध्ये सरकार तुमची बनली पाहिजे आणि सरकार जर बनली तर तुम्हाला 2100 रुपये प्रत्येक महिन्याला लाडकी बहीण योजनेचा लाभ तुम्हाला या ठिकाणी उचलता येतील, लक्षात ठेवा. आज बरेचसे उद्योग या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणलेले आहेत. जवळजवळ 3 ते 3.5 4 लाख बेकारांना या उद्योगाच्या माध्यमातून तुम्हाला उद्या रोजगार मिळणार आहे, नोकऱ्या मिळणार आहेत. म्हणून या महाराष्ट्राच्या विकासाचा जो गाडा आहे, हा गाडा हा महाराष्ट्र जे आज विकसित होत आहे याला थांबवण्याचं काम तुम्हाला मला या ठिकाणी बांधवांनो करायचं नाही. म्हणून पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना विनंती करतो की उद्या 20 तारखेला बाबुराव कदम हे सर्वसामान्य कुटुंबातला माझा कार्यकर्ता आहे. आता तुमच्या माहितीसाठी सांगतो, हे सांगतो, मी फॉर्म टाकलाय होता, मी भरलाय होता फॉर्म. एवढं माझं खुश झालं, एवढं खुश झालं, एवढं खुश झालं, 3-4 दिवस दोन दोन बंपर पिलं, एवढं खुश झालं. का तर वानखेडे साहेबाचा फॉर्म आहे, आता काय घोर नाही म्हणजे कसे 30-40 हजार तर खातेच खाते, मग आपण तर मधातून निघतोच निघतो. जर्रा 4 तारीख येऊ दे, जर्रा 4 तारीख येऊ दे. आता 4 तारीख आता काल तर म्हणले बाबा ते नागेश पाटील यांना पैसे घेतले म्हणले, मी मागच्या वेळेस हे पैसे घेऊन मी काम केलं म्हणून लागले नागेश पाटील, सांगू लागले बाबूरावचं काम केलं म्हणले. मी लोक आनंदाची गोष्ट, नसलं केलं तरी तुम्ही केलं म्हणाले, मला तेवढं तरी पुण्य तरी लागेल मला. नागेश पाटील हे पैसे पिसे घेणारा माणूस नो. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुमच्या लेकरा एकच एक लेकरू आहे, त्याच्या डोक्यावर हात ठेवून तुम्ही स्टेजवरून सांगा की वानखेडे साहेबांना तुमच्यापासून लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 1 रुपया घेतला.
तुम्हाला सुभाष वानखेडे आमदार केलं, सुभाष वानखेडेंना आमदार केलं असल्यानंतर सुद्धा त्या निवडणुकीत सुद्धा तुमचा 10 पैसे जर सुभाष वानखेडे घेतला असेल तर मुसलमानाची अवलाद लक्षात ठेवा. काय प्रकार पैसे सुभाष वानखेडेला, अरे गोन हात रे, आयुष्यात कधी कोणाचा रुपया हाताला जवळचे खर्च 50 एकर घातलो, आणखीन 10-20 एकर घालतो, तू त्याची काळजी करू नको. हे सवय तुम्हाला आहे. सख्या भावाला तुम्ही चांगलं समजित ना, सख्या भावाचं तुम्ही वाटोळं करता. आता त्या दिनेश पाटलाची तुम्ही वाट लावली, भले माणसं लक्षात ठेवा, त्याला तुम्ही न्याय देऊ शकत ना तर बाकीच्या लोकांना काय न्याय देऊ शकणार हे लक्षात ठेवा. म्हणून याचा कुठेतरी तुम्हाला मला विचार करावा लागणार आहे. म्हणून उद्या 20 तारखेला बांधवांनो आपल्याला खूप काही या ठिकाणी काय आता काय सांगितलं काल अमित देशमुखनं, मला ते एक मुद्दा राहिला की याला म्हणले मंत्री करतो माधवला, मंत्री गुलेवार हे मंत्री म्हणा, ग्रामपंचायत मध्ये तोंड उघडलं नाही यानं. आयुष्यात 10 वर्ष आमदार पट्ट्या एखादी बातमी टीव्हीवर माधवराव पाटलाची आली का आपल्या? एखाद्या वर्तमानपत्रातून आलं का माधवराव पाटलांना ह्या हा प्रश्न उपस्थित केला, हदगाव हिमायतनगरला न्याय दिला, या प्रश्नावर आमचे आमदार बोलले, असा एखादा आला का कुठं टीव्हीवर रेडिओवर कुठं आली का? हे मंत्री कसं होईल? काय कर्म. अरे ज्याला जबान उचलता येत नाही, मतं घेण्यासाठी जर तुम्ही याला मंत्री करतो आणि त्याचे कार्यकर्ते बॉस बॉस, शोलेमध्ये अमजद खान बॉस होतं होतं की नाही? लोहा सिनेमामध्ये तुम्हाला सांगतो अमरीश पुरी बॉस होतं होतं की नाही? बऱ्याच पिक्चरमध्ये तुम्हाला तो कादर खान, डॅनी, शक्ती कपूर हे बॉस राहतात, राहतात की नाही? आणि अखरीला बॉसचं काय होते याची कल्पना तुम्हाला? <laughs> तोंड फुटोस्तोवर रस्ता भंबा, ॲम्ब्युलन्स, हॉस्पिटल, बॉस कुठं आता आमच्या हॉस्पिटलमध्ये? अरे बॉस, या बॉसला आपल्याला हॉस्पिटलमध्ये पाठवायचं आहे, परंतु कोण्या पाठवायचं आहे? नांदेडच्या मुलमुलेच्या हॉस्पिटलमध्ये. मुलमुले माहीत आहे ना तुम्हाला? नाही तर तुम्हाला सांगतो, हे येतो म्हणाले नाही निवडून, येतो म्हणाले, लावा शर्यत केवढ्याची लावतात. चला आता 4 दिवस बाकी आहे, तर 25 एकर जमीन मी या ठिकाणी, माझ्याकडे पैसे तर नाहीत बा तुम्हाला, 25 एकर जमीन ठेवतो. 25 एकर जमीनची शर्यत माधवराव पाटील किंवा नागेश पाटलांना येऊन माझ्या संघ लावावी. त्याची मै 25 घ्या आणि तुमची 10 द्या.
माधवराव जर आला तर मी 25 घ्या आणि माधवराव पडला तर तुम्ही मला फक्त 10 द्या, मी 15 घालवला. जे होईल ते होईल. ए सुभाष वानखेडे माहित नाही का मला? तालाब में तिरने वाला मैं भी हूं. अरे या मतदारसंघात 20 वर्ष काम केलं, तंडेवाडे गाव गाव पातळीवर मी फिरतोय. सकाळ 6 वाजतापासून रात्रीच्या 11 वाजेपर्यंत चंडाळ हो. आज गाव गाव पेटून उठले. याचं नाव काढायला 5000 रुपयाचा भाव काढला तरी कोणी विचारायला तयार नाही, कोणी विचारायला तयार नाही. आता कार्यकर्ते तुम्हाला तो गावागावातले थैल्या भरतील आणि एवढ्या थैल्या भरतील आणि आणून तुम्हाला तो आपल्या घरामध्ये टाकतील, लक्षात ठेवा. असे काही प्रकार उद्या घडणार राहतं. उद्धव ठाकरेचा प्रश्न इथं निर्माण झाला. काल परवा उद्धव ठाकरेच्या काहीतरी बॅगा तपासल्या. आता इथं मीडिया, मी मीडियाला एक सांगतो किंवा आमच्या निवडणूक आयोगाला माझी विनंती आहे की उद्धव ठाकरे साहेबांच्या बॅगा सभेला येत असताना तपासू नका, सभा करून जाताना तपासा. कारण यांना बॅगा भरायला जमते, यायला खाली करायचं माहीत नाही, लक्षात ठेवा. हे उद्धव ठाकरे साहेबाचं काम आहे. म्हणून बावचळलेले आहेत. शरद पवारचं इंजेक्शन आहे, राहुल गांधीचं सलाईन आहे, एका हाताला उद्धव ठाकरेच्या शरद पवारचं टिचराला इंजेक्शन आणि तुम्हाला तो दंडाला राहुल गांधीचं सलाईन आहे. तेवढ्यावरच तुम्हाला तो ठाकरे चाललेत. मी काय बोललो? तुम्ही सीटा विकायले, कार्यकर्त्याकडून पैसे घ्यायले, याला काढा म्हणले पक्षातून. मला पक्षातूनच काढलं. सत्य बोललो. अहो नांदेडची सीट विकली तुम्ही, वाशिम विकली, दारव्हा विकलं, दिग्रस विकलं, लोहा विकलं, तुम्ही महाराष्ट्र अख्खा विकून टाकला. यायला वाटलं का मुसलमान मतदान देतात? कसं काय मुसलमान मतदान देतात? काय म्हणून देतात तुम्हाला मुसलमान मतदान? वक्फ बोर्डाचा प्रश्न आला होता तर पार्लमेंटमध्ये हे नागेश पाटील उभा टाकला होता का? तिथं थांबले होते का हे तुमचे 7 का 8 9 ते तुमचे खासदार? एक तरी त्या दिल्लीमध्ये होतं का? एकही उभं टाकलं नाही. कोण मदत केली तुम्हाला? एकाने मदत केली नाही. म्हणून बांधवांनो, ही काय ध्रुवीकरण आहे. हे समाजा समाजामध्ये ते निर्माण होत आहे. समाजा समाजामध्ये जे काय तुम्हाला दुरावा निर्माण करण्याचं काम सातत्यानं काँग्रेसच्या माध्यमातून या ठिकाणी केलं जाते. हे कुठंतरी दूर झालं पाहिजे. हिंदू आणि मुसलमान असेल, शीख असेल, ईसाई, 18 पगड जातीनं भरगच्च भरलेला हा देश आहे. या देशाच्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये मुसलमान गेला, हिंदू गेला, लक्षात ठेवा, ख्रिश्चन गेला, ईसाई गेला. या हर एक जातीचा हर एक तरुण तुम्हाला सांगतो या लढ्यामध्ये शहीद झाले, तेव्हा कुठेतरी हा देश तुम्हाला मिळाला आहे, लक्षात ठेवा. त्यावेळेस कोणी हिंदू म्हणलं नाही ना मुसलमान म्हणलं नाही, फक्त हिंदुस्थान म्हणलेलं हे लक्षात ठेवा. आणि आझादीचे नारे तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी लक्षात ठेवा दिलेले. ही परिस्थिती आहे.
हे आज जे काय ध्रुवीकरण चालू आहे, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, चुकीचं आहे. सुभाष वानखेडे 20 वर्ष येत होता, तामशामधल्या एक मुस्लिमांचा बांधवाने मला सांगावं, त्याच्या केसाला कधी धक्का लागला लक्षात ठेवा. हदगाव असेल, हिमायतनगर असेल, कुठल्याही हिंदूनं सांगायचं की एखाद्या मुसलमानानं तुम्हाला केसाला धक्का लावला, कुण्या मुसलमानानं सांगायचं कुण्या हिंदूने एखाद्या त्याच्या केसाला धक्का लावला. फक्त हे काँग्रेसचं तुम्हाला सांगतोय षडयंत्र नाही, लक्षात ठेवा. म्हणून याच्या या कुठल्याही तुम्हाला सांगतो अफवावर बळी पडू नका, या खोट्या तुम्हाला सांगतो स्टेटमेंटवर बळी पडू नका. या आम्ही माणसं आहोत, तुम्ही माणसं आहात, सगळेजण मिळून हदगाव जसा आझादीच्या काळामध्ये सर्व जात एकत्र येऊन देश स्वातंत्र्य झाला, तसाच हदगाव आणि विधानसभा मतदारसंघ तुम्हाला आम्हाला सर्वांना येऊन एकत्र येऊन हा स्वातंत्र्य करणं आज काळाची गरज आहे, लक्षात ठेवा. आणि ह्या तालुक्याला, या विधानसभा क्षेत्राला तुम्हाला आम्हाला न्याय देणं ही तुमची आमची जबाबदारी नाही, कर्तव्य हे लक्षात ठेवा. हे कर्तव्य तुम्हाला पार पाडावं लागणार आहे 20 तारखेला. म्हणून सर्वांना विनंती की 20 तारखेला धनुष्यबाण या निशाणी समोरचं बटन दाबा आणि यांना प्रचंड मतांना आपण या ठिकाणी बाबुराव कदम यांना विजय करा. या ठिकाणी सत्याचा विजय झाला पाहिजे, एवढंच फक्त चंगउराची बाळा, एवढीच आपल्याला हात जोडून विनंती, आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांनी कृपया बसून घ्या. सभा संपलेली नाही, एक शो आलेला आहे, एक शो.